भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढताना दिसतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर अकोला शहरात काहीतरी थरारक घडलं. रेल्वे स्थानकावर अचानक अफवांचा गोंधळ उडतो आणि पोलिसांची धावपळ सुरू होते. दहशतवादी हल्ला झाल्याचा बनाव, पण नंतर जे घडलं त्याने सगळ्यांची श्वास रोखली. काय होती खरी गोष्ट, पहा आमचा खास रिपोर्ट. भारत पाकिस्तान सीमेवरील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सुरक्षेचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणांची आपत्कालीन परिस्थितीतील सज्जता तपासण्याचे आदेश दिले होते. याचाच एक भाग म्हणून अकोला शहरातील रेल्वे स्थानकावर आज एक महत्त्वपूर्ण आणि रोमांचक मॉक ड्रिल राबवण्यात आली. या मॉक ड्रिलनुसार काही दहशतवाद्यांनी एका प्रवासी ट्रेन आणि त्यातील प्रवाशांना बंदी बनवल्याचा बनाव केला गेला. घटनेची माहिती मिळताच अकोला पोलीस दल, दहशतवाद विरोधी पथक, Q R T, C R P आणि स्थानिक पोलीस थेट प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर दाखल झाले. एकत्रितपणे त्यांनी अचूक समन्वय साधत दहशतवाद्यांना निष्क्रिय केलं आणि प्रवाशांची सुटका केली. ही कारवाई इतकी वास्तवदर्शी होती की उपस्थित नागरिकही काही क्षणांसाठी घाबरले, पण त्यानंतर पोलिसांच्या कार्यक्षमतेला टाळ्यांचा कडकडाट मिळाला. या सरावाचा उद्देश केवळ पोलिसांची तयारी तपासणे नव्हता, तर नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण करणे हाच मुख्य हेतू होता. या मॉक ड्रिलमुळे अकोल्यातील सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे सज्ज असल्याचा विश्वास अधिक बळकट झाला आहे.
अकोला पोलीस शहरातील पोलीस स्टेशनचे स्टाफ, अधिकारी, जी आर पी अधिकारी staff, R C P, Q R T यांच्या मार्फत मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मॉक ड्रिलमध्ये नमूद केलेले अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. भविष्यात असा कुठलाही हल्ला, अशा कुठलीही घटना आपल्या अ, अकोला शहरात रेल्वे स्टेशन परिसरात महत्त्वाच्या आस्थापना ठिकाणी घडल्यास आपला प्रिपेअर्डनेस चेक करणे, आपला रिस्पॉन्स चेक करण्यासाठी आपण मॉक ड्रिलचं आयोजन केलेलं आहे.